लोणार तालुक्यातील सुलतानपूर येथील डॉक्टर आर एन लाहोटी महाविद्यालयात एका विद्यार्थिनीचा विनयभंग करण्यात आल्याची तक्रार मेहकर पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. पोलिसांनी या प्रकरणी महाविद्यालयातील एका प्राध्यापकाविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. तक्रारदार विद्यार्थिनी बावीस वर्षाची आहे. विद्यार्थिनीने दिलेल्या तक्रारीनुसार तिला महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी प्राध्यापकाने मदत केली होती. माझ्यामुळे तुझा प्रवेश झालाय, तू माझं नेहमी ऐकत जा, मला फोन करत जा, नाहीतर तुझ्या घरच्यांना मी फोन करून तुझ्याबद्दल चुकीचे सांगून तुझे कॉलेज बंद करायला लावीन, असं कोकाटे विद्यार्थिनीला अधूनमधून म्हणायचा. आठ फेब्रुवारीला सकाळी साडे दहाला विद्यार्थिनी कॉलेजला पोहोचली. त्यानंतर कॉलेजच्या ग्रंथालयामध्ये पुस्तकं घेण्यासाठी गेली असता तिने हा प्राध्यापक बसलेला होता. त्याने विद्यार्थिनीला जवळ बोलावले. तूने माझे कॉल क्यू नहीं किया असं म्हणत विद्यार्थिनीचा डावा हात जबरदस्तीने पकडून तिला कोपऱ्यात नेले. यावेळी विद्यार्थिनीने आरडाओरड केली असता ओरडलीस तर जीवे मारून टाकेन अशी धमकी दिल्याचं तक्रारीत म्हटलंय. अखेर प्राध्यापकाच्या हाताला जोरात हिसका मारून विद्यार्थिनीने पळ काढला. प्रचंड घाबरलेल्या अवस्थेत विद्यार्थिनी घरी आली. कुटुंबियांना घडलेला प्रकार सांगितला. नऊ फेब्रुवारीला कॉलेजच्या प्राचार्याकडे देखील याबद्दल तक्रार करण्यात आली होती. त्यानंतर विद्यार्थिनीने आणि तिच्या कुटुंबियांनी पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. आता या प्रकरणात महाविद्यालय प्रशासन प्राध्यापकाला पाठीशी घालतं की त्यांचं निलंबन करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Shivshahi News प्रतिनिधी आरिफ शेख, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.